ही दंगल झाल्यानंतर अनेक धागेदोरे समोर येत आहेत. तर आता पुढे नागपूर दंगलीचं बांगलादेश कनेक्शन असल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. नागपूर दंगलीनंतर सोशल मीडियावर एक भडकवणारी पोस्ट फिरवण्यात आली होती, ज्यात अभी तो सिर्फ अटॅक हुआ है असा भडकाऊ उल्लेख करण्यात आला होता. या पोस्टच्या माध्यमातून चिथावणी देण्यात आल्याचा संशय पोलिसांना आहे तथा ही बांगलादेशातून भागातून प्रसारित करण्यात आल्याचं समोर आलंय. त्याच्यामुळे नागपूर पोलिसांनी याचा सखोल तपास सुरू केलाय. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरच्या IP address आणि लोकेशन ट्रॅक करून संबंधित व्यक्तीवर कारवाई करण्याच्या हालचाली सुद्धा पोलिसांनी आता सुरू केल्या आहेत.
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जर बांगलादेशीचे कनेक्ट असेल तर आपलं सरकार झोपलेलं आहे का? आपली पोलीस यंत्रणा, गुप्तचर यंत्रणा, सरकार कोट्यावधी अब्जावधी रुपये पोलीस दलाच्या आधुनिकीकरणावर खर्च करते आणि इथं बांगलादेशी लोकांचं काही कनेक्शन आहे असं जर येत असेल तर मला असं वाटतं आणखी हे येणाऱ्या काळात मला असं वाटतं एक भीतीदायक प्रकार आहे, हा गंभीर प्रकार आहे असं मी म्हणेल.